तर गाईज, हा मंदिर आहे श्रीकृष्णाचा. तर भरपूर पब्लिक लांबून लांबून येते खारघरला. तर नक्कीच तुम्ही या आणि दर्शन घ्या. बाई, मी कुठं आले माहिती आहे का? मी आलेले आहे खारघरला श्रीकृष्णाच्या मंदिरात. तर तुम्हाला यायचं असेल तर नक्की येऊ शकता. तर ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला मंदिर दाखवणार आहे, तर बघू शकता. हे गाईज, तर आता आम्ही गाडी लावलेली आहे. तर आम्ही चाललेलो आहे इस्कॉनला आता दर्शन घ्यायला. तर तुम्ही बघू शकता. ठेवा, नेऊ दे कोणाला न्यायची कमी असेल तर. तर गाईज, आता आम्ही पोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता. तुम्ही तर दिसत नाही आहात, तुम्ही पुढे व्हा. राणी मावशी यायची का? तर राणी मावशीला यायचं असेल तर राणी मावशी तुम्ही येऊ शकता. ओ राणी मावशी, अहो ऐका हो. तर तुम्हाला कोणाला दर्शन कधी भेटण्याची नाही. तर गाईज, तुम्ही बघू शकता, तुम्हाला जर दर्शन कधी भेटेल की नाही भेटेल माहिती नाही. तर गाईज, तुम्हाला आता दर्शन घेण्यासाठी ही व्हिडिओ बनवली आहे, तर नक्कीच तुम्ही बघा. तर बघूया आपण मंदिर. तर नक्कीच तुम्हाला दर्शन करायला भेटेल या व्हिडिओमध्ये. मी कुठे आले माहिती का? खारघरला. तर गाईज, बघू शकतात आम्ही पोचलेलो आहोत. टिटवी बघ कसली वरडते. या ब्लॉग बनवण्याचा रिझन असा आहे की खरंच मला बघायचं होता मंदिर आणि आज मी ते मंदिर बघायला आलेले आहे. लहान पोरांचं काय नुसतं फुग फुग.
बघू शकता, तुम्हालाही दर्शन घ्यायचं असेल तर इकडेच मी आता आतमध्ये एंट्री करत आहे, तर तुम्ही बघू शकता. राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 राधे. बायकांचं काय फोटोशूट काय कमी होई नाही. अय, तिकडे कुठे चालल्या इकडं? तर गाईज, आम्हाला रस्ता माहिती नाही, पहिल्यांदाच आलेलो आहोत. तर आम्ही गेलेलो पुढे, तर आता बघूया आपण. मी पण चुकीच्या रस्त्याला आले का बरोबर आले माहिती नाही. हा, बरोबर आले. तर बघू शकता, फोटोशूट जास्त देवाला विसरलात माणसं या मोबाईल मुले. तर बघू शकता तुम्ही. ये नाकान बोटा घालता यारा. तर गाईज, बघू शकता तुम्ही. ए या, खरंच भारी वाटतंय. भारीच ग, भारीच वाटतंय का? तर गाईज, बघू शकता तुम्ही, दर्शन घ्या पहिले, मग व्हिडिओ बघा माझी. हरे कृष्ण हरे राम हरे राम. तर गाईज, दर्शन घ्या तुम्ही पहिले.
गाईज, लवकर दर्शन करून घ्या, कारण का मला पण पाया पडायचं आहे.
सत्य रजोगुणी है कि जो माता ने उसे बालक होने पर षोडश ऋषि को खिलाया था। यह श्री कृष्ण द्वैपायन व्यास मुनि द्वारा पद्म पुराण में रचित है। कार्तिक के महीने में मनुष्य दिव्य प्रकाश फैला रहा जो माता यशोदा के दही मथने के बर्तन के फूट जाने से डरे हुए हैं, जो माता के डरवश भाग रहे थे, परंतु जिन्हें माता यशोदा ने पकड़ ही लिया है।
माहिती नाही, मी कधी असं केलेलं नाही, पण त्यांनी दिवे दिलेले आहेत. माया दिवा पकड. माझा काय व्हिडिओ चालू आहे.
माता से डरने का कारण यह था कि दही मथने का बर्तन छींके से गिरकर कृष्ण, जिनके पेट के चारों ओर रस्सी बंधी है और जो माता यशोदा की शुद्ध प्रेमी भक्ति से बंध गए हैं, उनके सामने विनम्र प्रणाम करता हूँ। इस प्रकार की बाल लीलाओं को करते हुए वे गोकुल वासियों को आनंद के सागर में निमज्जित कर देते हैं। और इसी प्रकार दूसरे दार्शनिकों व ज्ञान मार्गियों की आंखें खोल रहे हैं कि वे सच्चे और प्रेमी भक्त से ही जीते जा सकते हैं। मैं सादर बारंबार दामोदर भगवान को शत शत प्रणाम करता हूँ।
राधे राधे.
हे भगवान, यद्यपि आप सभी प्रकार के वरदान देने में सक्षम हैं, परंतु मैं विशेष मुक्ति, वैकुंठ लोक में शाश्वत निवास की सर्वोच्च मुक्ति जैसे कोई वरदान नहीं चाहता हूँ। यहाँ तक कि मुझे आपके परमात्मा स्वरूप की अनुभूति की भी इच्छा नहीं है। मेरी इच्छा है कि वृंदावन में निवास करने वाले बाल गोपाल की मूर्ति सदा हृदय में बसते हैं।
काय भक्ती असेल त्यांची.
इसके अलावा दूसरे किसी वरदान का उपयोग नहीं चाहता। हे भगवान, आपका श्याम जो काले रंग के लटों से सुशोभित है और माता
मला पण दिवा दिलाय, भारी वाटतंय का?
संपली वात, तिला पुढे घे.
यशोदा के द्वारा बारंबार छूटे जाने से देखकर की भांति विशाल हो
कॅमेरा बंद कर के आना, कॅमेरा बंद कर.
तुझा कॅमेरा कोणा बंद कर.
जीजाजी, 2 मिनिटं मोबाईल देखा ना, दे ना फोटो काढणार.
बघा तुम्ही, पूर्ण मस्तच वाटतंय खरंच. बघू शकता, भारीच वाटतंय मंदिर, एकच नंबर. बघा काय भारी वाटतंय, एक नंबर. ती नव्हते, आता लाईटी आहेत, तर लाईटी मध्ये बघा तुम्हाला कसं वाटतंय. मस्त शांत वाटतंय. राधे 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 राधे. न गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. राधे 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 राधे.